इथं थांबव ना, माणसांना येऊ देऊ नका.
आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये अनेक तालुक्यांमध्ये विज्ञान प्रदर्शन हे त्रेपन्न विज्ञान प्रदर्शन भरत आहे आणि अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा असतील तसेच माध्यमिक शाळा असतील यांच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शन घेण्यात येत आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग करत विद्यार्थी आपल्या कलागुणांना वाव देत असतात. तसेच अनेक शास्त्रज्ञ हे असतात, खगोलशास्त्रज्ञ तसेच अनेक विज्ञानाचे शास्त्रज्ञ आहेत, त्यांचे नाव देऊन हे विज्ञान प्रदर्शन भरवले जातं. यावेळेस या ठिकाणी जयंत नारळीकर यांचं नाव देऊन हे विज्ञान प्रदर्शन भरवण्यात येत आहे. या ठिकाणी विज्ञान प्रदर्शनामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झालेले आहे. अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रयोग करून या विद्यार्थी प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन दाखवत आहे. तसेच या विज्ञान प्रदर्शनाला जयंत नारळीकरांचं नाव देत त्यांची मोठ्या प्रमाणात मोठे मोठ्यात मोठी अशी प्रतिकृती रांगोळीच्या साहाय्याने सादर करण्यात आलेली आहे. या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी या दिंडोरी तालुक्यातील शिक्षण अधिकारी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या विज्ञान प्रदर्शनाची विशेषता काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्याशी बोलण्यासाठी नमस्कार सर, काय सांगाल एकंदरीत विज्ञान प्रदर्शनाची खासियत काय आणि हे विज्ञान प्रदर्शन कशा पद्धतीने साजरे होत आहे?
नमस्कार. आज आज आणि उद्या या दोन आज आणि उद्या या दोन दिवस आपलं दिंडोरी तालुकास्तरीय त्रेपन्नवे विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये तालुकाभरातील सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचे शिक्षक आणि विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या विज्ञान प्रदर्शनाला मिळालेला आहे. या या वर्षीच्या विज्ञान प्रदर्शनाचे जे मुख्य सात विषय आहेत ते सात विषयांची जर आपण ओळख करून घेतली तर पहिला शाश्वत शेती, दुसरा कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिकला पर्याय, तिसरा हरित ऊर्जा, चौथा उदयोन्मुख तंत्रज्ञान, पाचवा मनोरंजक गणितीय मॉडेलिंग, सहावा आरोग्य आणि स्वच्छता आणि सातवा जलसंवर्धन आणि व्यवस्थापन. या मुख्य सात विषयांवर आधारित विद्यार्थ्यांनी प्रतिकृती या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत, मांडलेले आहेत, सादर केलेले आहेत. त्यांना त्यांच्या शिक्षकांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. शेवटी या प्रदर्शनाचा उद्देश काय, तर विद्यार्थ्यांना लहानपणापासून वैज्ञानिक दृष्टिकोन हा त्यांच्यामध्ये विकसित झाला पाहिजे. ज्या विज्ञानाच्या ज्या मूलभूत क्षमता आहेत, मग त्याच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असेल, निरीक्षण असेल, विश्लेषण असेल, कार्यकारण भाव असेल, यासारख्या वै या विज्ञान विषयाच्या बेसिक क्षमता त्यांच्या विकसित व्हाव्या आणि दैनंदिन जीवन जगत असताना या विज्ञानाचा उपयोग झाला पाहिजे. ज्या काही समस्या आहेत, प्रदूषण असेल, इतर ज्या काही समस्या असतील, या सर्व समस्यांचा निराकरण या अशा प्रदर्शनातल्या प्रतिकृतीतून झाले पाहिजे. आणि सर्वात टॉपला जो विषय किंवा उद्देश आहे तो भारतातल्या नोबेल प्राईज मिळवणाऱ्या व्यक्तींची, संशोधकांची संख्या वाढवणे आणि संशोधन वृत्ती वृत्तीला विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच, विद्यार्थी दशेपासूनच त्यांच्या संशोधन वृत्ती विकसित करणे आणि त्यासाठी राष्ट्राचा विकास करणे या महत्त्वाचे उद्देश या अशा विज्ञान प्रदर्शनाचे आहेत. तर अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद विद्यार्थी आणि शिक्षकांचा लाभलेला आहे. धन्यवाद.
आपण या ठिकाणी रांगोळी काढली, प्रत्येक विज्ञान प्रदर्शनामध्ये जिल्ह्यात तुम्ही रांगोळी काढता, काय सांगाल, काय आपला उद्देश आहे?
दोन हजार एक पासून रांगोळीचा प्रवास सुरू झाला. शास्त्रज्ञ असतील, विज्ञानाचे असतील, जयंत नारळीकर खगोलशास्त्रज्ञ आहे. सगळ्या शास्त्रज्ञांचा परिचय व्हावा, त्यांच्या कार्यांची महती सगळ्यांना कळावी आणि ही रांगोळी काढत असताना मनामध्ये काही भावना असतात. दोन हजार एकला रांगोळी काढत असताना ए पी जे अब्दुल कलामांची रांगोळी काढली. खरं तर त्यांचा स्टॅच्यू तयार करायचा होता थर्माकोलचा, आला पण होता योग, पण त्या शेवटच्या स्थितीत त्यांची तब्येत ज्या बिघडली. पण त्यानंतर एक ध्यास धरला की ए पी जे अब्दुल कलामांची रांगोळी काढायची. आता नंतर लोक म्हणायला लागले काय ए पी जे अब्दुलांचे अब्दुल कलामांची काढतो, दुसऱ्या पण शास्त्रज्ञांची काढत चालणार. मग आता तो पण प्रवास सुरू केला आहे. रांगोळीच्या माध्यमातून सगळे शास्त्रज्ञ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतील असा.
विज्ञान प्रदर्शनातच तुम्ही रांगोळी काढतात?
विज्ञान प्रदर्शन, इन्स्पायर अवॉर्ड दोन्ही पण, बाकी नाही, फक्त शैक्षणिक ठिकाणी.
दोन्ही ठिकाणी रांगोळी काढतात. आता जी रांगोळी काढलेली आहे किती तिची लांबी आणि रुंदी कशी आहे?
साधारणपणे ती दहा फूट बाय बारा फूट आणि साधारण साडेसतरा तास लागले.
साडेसतरा तास. आणि तुम्ही एकट्याच रांगोळी काढायला होते का अजून कोणी तुमच्या साथीला होते?
हां, एक तास एक तास फक्त जी बॅकग्राऊंडची कलर भरायला होते तो एक सहावीचा मुलगा होता, त्यालाही शिकता यावं, त्याच्या आईची वडिलांची इच्छा होती या असं करेल का, म्हटलं करेल. त्यालाही मदतीला घेतलं, त्यालाही रंग कसे भरता येतील हे सांगितलं आणि त्या मुलांनी खऱ्या अर्थाने भरले पण रंग. आणि त्याचं नाव ओम बोराडे.
आपण बघू शकता या ठिकाणी जी रांगोळी काढण्यात आलेली आहे तिला सतरा ते अठरा तास लागलेले आहे. आणि या ठिकाणी जे विज्ञान प्रदर्शन होत आहे याला जयंत नारळीकरांचं नाव देण्यात आलेलं आहे. जयंत नारळीकर हे खगोलशास्त्रज्ञ होते आणि अशा माध्यमातून हे विज्ञान प्रदर्शन होत आहे. संपूर्ण जिल्ह्यात हे त्रेपन्न विज्ञान प्रदर्शन भरत आहे आणि त्यात विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग बघावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, NavaRashtra navabharat, Nashik.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वंदे भारत माता की, भारत माता की जय. विज्ञान. वजन जास्त झालं.